भारतीय महिला क्रिकेट संघाच्या विश्वचषकातील अंतिम सामन्याचे उत्साहपूर्ण वातावरणात खारघरमध्ये पाहायला मिळाले. रविवारी सायंकाळी सेक्टर तेरा डेली बाजार येथे मोठ्या स्क्रीनवर लाईव्ह प्रक्षेपणाचे विशेष आयोजन करण्यात आले होते. भारतीय महिला संघाचा ऐतिहासिक प्रवास पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमला. या विशेष उपक्रमाचे आयोजन भाजप खारघर मंडळाध्यक्ष प्रवीण काकुराम पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले. सामन्यादरम्यान युवकांसह कुटुंबियांनीही उत्साहात सहभाग घेतला. भारताच्या प्रत्येक चौकार षटकारावर जल्लोष झाला, तर प्रतिस्पर्धी संघाविरुद्धच्या विकेटवर आरोळ्यांचा कडकडाट दुमदुमला. कार्यक्रमाला खारघर मंडळाध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यासह रायगड जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, अशोक जांगीड, महेश भोईर, महिला मोर्चाच्या गायत्री महापात्रा, रेखा सिंग उपस्थित होत्या. सर्व मान्यवरांनी भारतीय महिला संघाच्या खेळाडूंच्या जिद्दीचे आणि मेहनतीचे कौतुक करत नागरिकांसह लाईव्ह सामना पाहिला.